फवारणी करता करता असं काही झालं की डायरेक्ट विहिरीमध्ये उतरावं लागलं आणि विहिरीमधून अशी रिॲक्शन येते. तर नमस्कार मंडळी, मी या योगेश. मक्काला खत वगैरे लावून एकदम व्यवस्थित झाला होता, पण त्याच्या पुढच्यासाठी आपल्या यशवंतजी मोरेवर जाऊन मस्त तणनाशक वगैरे घेऊन घेतलं. पूर्ण दोघी शेतांचं औषध वगैरे घेऊन घेतलं. त्याच्यानंतर आपण पंप पण आणला होता, त्याला पण रिपेअर करायचं होतं. रिपेअरिंगच्या दुकानावर गेलो भाऊ, काकांना दाखवलं. काकांनी ना भाऊ दोन मिनिटं पाहिला पंप, तेवढ्यात त्याचा प्रॉब्लेम वगैरे सर्व सॉल्व्ह करून टाकला डायरेक्ट. त्याच्यानंतर आम्ही तिथून कल्टी मारून आम्ही घरी आलो. घरून मस्त पंप वगैरे घेऊन घेतला पाटीला भावाने, टाकी पण घेतली सोबत.
विहिरीतून पूर्ण टाकीवर पाणी काढलं भो. त्याच्यानंतर सर्व औषध वगैरे एकदम व्यवस्थितपणे मिक्स वगैरे करून घेतले. त्याच्यानंतर एक एक पंप भरायला सुरुवात केली भो. पंप वगैरे भरून आम्ही औषध मारण्यासाठी निघालो भो, कारण की एकदम काळजीपूर्वक मारावा लागतो बरं का, कारण की हा खूप हानिकारक असतो.
शेतामध्ये.
ना तण खूप झालं होतं. आता हे पूर्ण औषध वगैरे मारून झाल्यावर एकदम तण एकदम गायब होऊन जाणार आहे, निंदायचं बी काम राहणार नाही. औषध वगैरे मारून झालं भो आमचं. त्याच्यानंतर माझ्या डोळ्याकडे पाहतो मी, एकदम सुजून गेले होते बरं का. यावेळेस ना मी तोंडाला मास्क लावायचं विसरून गेला होता. आणि तुम्हाला जे व्हिडिओमध्ये पहिले दाखवलं, आपला भाऊ विहिरीमध्ये उतरला होता, त्याचं कारण होतं की आपली हंडी पाण्यात पडली होती.